मलबार हिलमध्ये संरक्षक भिंतीचा भाग कोसळला तर माहीममध्ये हाजी कासम इमारतीचा भाग सुद्धा कोसळला. दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. पावसाचं लवकर आगमन झाल्यामुळे धावपळ, नागरिकांना त्रास कमी होईल यासाठी प्रयत्न, उपमुख्यमंत्री Eknath Shinde ची माहिती. सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प, आदित्य ठाकरे आणि किशोरी पेडणेकरांची टीका. मुंबईतील नालेसफाईवर ठेवलं बोट. मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम. मध्य रेल्वे उशिरानं तर पश्चिम हार्बर सुरळीत. बारामतीत ढगफुटीसारखा पाऊस, नदी नाल्यांना पूर, घराघरात सुद्धा शिरलं पाणी. पुराच्या पाण्यात वाहनं वाहून जात असल्याच्या घटना. पुणे सोलापूर महामार्गावर कार गेली वाहून तर फलटणमध्ये दुचाकी चालक थोडक्यात बचावला.